काय?
त्याला भुका लागली त्याला बोल.
पातळ दूध केलं म्हणजे पाहिजे, म्हणजे काय नसतं.
फॅमिलीचा न्यू मेंबर आलेला आहे.
भूमिका, वर बघ.
कुणाला दूध पाजायचं असलं तर बारक्या मांजराला घेऊन येऊ शकता. 10 रुपये एका टायमाला फक्त.
होय म्हणत्या, होय म्हणत्या.
ती कशी करते?
काय काय काय?
पालती बघ की.
खाली ड्रॉप भरावं.
अगं माझी मा
होय होय.
हर्ष, ड्रॉप भरलाय.
नको नको नको, बस भूमिका.
आवाज उडाक त्याच्या मुका लागला त्याला ते मला हे करतोय.
हुडकून ते झोपायचं
माझं जरा.
बिघडलं ग. त्याच्या आईच कवळ दूध असते, हे केमिकल आहे ग.
हा,
ते पाजून टाकाय.
थांब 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 थांब.
केमिकल फ्री द्यायचं नाही त्याला.
कुठं नाही आता.
काय झालं तेवढं?
बस झालं, कसं आहे घेतला.
हो की अजून हाय आज.
बघितल्या गोट्यात गेलो.
असू दे, असू दे.
थांब थांब, ते डोळं उघडायला लागले हळूहळू. त्याला
डोळे उघडायला लागले.
मग होय, 2 दिवसांनी डोळं उघडते पाक.
आता उगाच
डोळं उघडते हळूहळू.
नाही, उद्या म्हणलं तर उघडलं.
तुला काय झाले?
ते व्हिडिओ लय व्हायरल, मिलियन्स मध्ये यूज येणार आहे.
ते बाबा उघडते बाबा.
बरोबर.
बघू बघू बघू.
हे
उघडू द्या त्याला पहिलं.
सोड सोड.
चल, हळूहळू करते.
राजा, उद्या सकाळी मग उघड त्याला.
बरं नाही, बस बस बस.
राजा, त्याला आणा इकडं.
आमचा किती इकडे कालावा चाललाय.
मिलियन्स मध्ये यूज आहे त्याला आता.
ते हात धु आता.
थांब थांब.
सेवा काय टायटल सांगा लवकर.
समाजसेवा.
वाटी सांडली.
नाही नाही, वेगळं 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 हे सांगा काय जरा.
पेट लवर. युनिक काहीतरी.
तुला पाहिजे दूध? पाहिजे हा?
टायटल दिलं की स्क्रिप्ट तयार करतो. हा,
काय ते काय आहे ते?
आपल्याला अंधारात जे दिसत नाही ते उचलते खाते.
काय पण गाऊ द्या, लगेच तोंडात घाल.
लगेच तुला गावदी चिमणीला ह्या बाकी. म्याव कुठे आहे?
कागद म्हण काय पण पडू.
म्याव कुठे आहे? यो बघ, हुडकून काढले. आपल्याला दिसलं का अंधारात हर्ष?
का गावतंय लगेच, लगेच तोंडात घालते.
दिसलं का आपल्याला अंधारात कुठं आहे?
पुरी दुनिया दिवाळी साजरी करत असताना
ठीक आहे. कसला खडा आहे सिमेंट?
भूमिका पवार येथे मांजराची सेवा करण्यात व्यस्त आहे.
हनुमान, ती काय खाईल बघ हे.
2 दिवसाचा पिल्लू आहे.
ए नो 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 नो, स्वतःच्या मुलीवर लक्ष नाही.
एक टाकून मार, फेकून द्यायचा.
मूल पोरगी इकडे लोड वाढत.
इकडे आज बेवर जमते.
पोरगी इकडे सिमेंट खात आहे.
ही काय सिमेंट खाते हे?
टार्गेट टार्गेट टार्गेट, सिमेंट गावलंय आपल्याला आता.
ती घ्या हातात खाईल. सगळं तुकडे घ्यायचं.
हा, त्याला असं ठेवा.
टाक टाक टाक.
टाका टाक.
असंच ठेवा त्याला.
कुठे गेली?